नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता तुमच्या देखील घरामध्ये असे जुने झालेले जर बनियान असतील तर ते टाकून न देता अतिशय छान असा उपयोग मी तुम्हाला या बनियानचा दाखवणार आहे. पण त्याचबरोबर तुमच्याकडे बनियान नसेल आणि असा जर एखादा प्ली पीस असेल किंवा तुमच्याकडे असा सॉफ्टवाला कपडा असेल त्याचा देखील आपण या ठिकाणी अतिशय छान असा उपयोग या ठिकाणी करू शकतो, जो की तुमच्या घरामध्ये खूप पैशाची बचत या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. बघू शकतात मी या ठिकाणी बनियानचा जो वरचा जो भाग आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे रबर बँडने पॅक केलेला आहे आणि जे त्याची जी सुरुवातीला मी बनियान या ठिकाणी उलट्या साईडने करून घेतलेलं होतं, त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बनियान सरळ करून घ्यायचा आहे आणि हा भाग तसंच ठेवायचा आहे. आता त्याचबरोबर मी या ठिकाणी पिसाचा देखील तुम्हाला या ठिकाणी अशाच पद्धतीचा वापर तुम्हाला कशा पद्धतीने करायचा हे देखील सांगत आहे. बघू शकतात मी इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे, तुम्ही या ठिकाणी कुठलाही कपडा घेऊ शकतात आणि जो ब्लाऊज पीस या ठिकाणी एका साईडने पॅक नव्हता त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सुई धाग्याच्या मदतीने हे व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, शिलाई मशीनची देखील आपल्याला या ठिकाणी गरज पडणार नाही. बघू शकतात मी हा भाग या ठिकाणी पॅक करून घेतलेला आहे. त्यानंतर आता हा एक्स्ट्राचा भाग आहे, तुम्ही या ठिकाणी कट करून देखील घेऊ शकतात किंवा नाही कट केला तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी फोल्ड देखील करून घेऊ शकता आणि अतिशय सोपी प्रोसेस आहे, कुणालाही जमेल अशी इतकी सोपी प्रोसेस आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. बघू शकतात अतिशय व्यवस्थित आपल्याला हाताने व्यवस्थित सेट करून हा जो उरलेला भाग होता ब्लाऊज पीसचा, ब्लाऊज पीसला क कट देखील या ठिकाणी करायचं नाही आहे. तुम्हाला कट करायचं असेल तर कट देखील करू शकतात आणि अशा प्रकारचा आपल्याला या ठिकाणी एक पा भाग तयार करायचा आहे. आता बघू शकतात हा जो वरचा जो भाग आहे तो या ठिकाणी मी हाताच्या मदतीने सुई धाग्याच्याच मदतीने आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे शिवून घ्यायचा आहे. शिवायचं म्हणजे पूर्ण आपल्याला शिलाई मारायची नाही आहे, तर एकाच ठिकाणी आपल्याला हे फोल्ड होईल अशा प्रकारे आपल्याला याची शिलाई करून घ्यायची आहे. बघू शकतात मी या ठिकाणी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सर्व जो भाग आहे तो अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित सुई धाग्याच्या मदतीने याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो भाग निघणार नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि बघू शकतात हा भाग पूर्ण पॅक झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हा याची उलटी साईड करून घ्यायची आहे, म्हणजे जो आतला भाग आहे तो अशा प्रकारे आतमध्येच ठेवायचा आहे. एक्स्ट्राचा कपडा देखील बघू शकतात आतमध्येच व्यवस्थित गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे कॉटन. तुमच्याकडे कॉटन नसेल तर तुम्ही या ठिकाणी जुने कपडे जर तुमच्याकडे असेल, अशा कतरण असेल, तुम्ही शिलाई मशीनचं काम करत असाल तर कतरण देखील आपल्या घरामध्ये खूप असं असतात आणि त्या कतरणचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकतात. नसेल कतरण तर तुम्ही या ठिकाणी जुन्या साड्या वगैरे तुमच्याकडे अशाच पडलेल्या असतील तर त्याचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी या जो भाग आहे ब खोपा तयार झालेला आहे या ब्लाऊज पीसचा, त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी कॉटन टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघू शकतात या ठिकाणी हे कॉटन भरून झाल्यानंतर आता हा वरचा जो भाग आहे सेम आपण खालचा जो भाग ज्या पद्धतीने पॅक केला त्याच पद्धतीने आपल्याला हा देखील भाग पॅक करायचा आहे. आता बघू शकतात आपल्याला या ठिकाणी शिलाई म्हणजे ते पूर्ण असं शिलाई करून घ्यायची नाही आहे, फक्त यामध्ये दोरा अडकून अशा प्रकारे त्याला वरती दोऱ्याला जो जो दोऱ्याचा भाग आहे तो अशा प्रकारे खेचून घ्यायचा आहे. आणि बघू शकता सर्व जो कपडा आहे तो एकाच ठिकाणी जमा होतो आणि या ठिकाणी बघू शकता अगदी छोट्या छोट्या प्लेट्स देखील तयार झालेला आहे. आणि खूप छान सुंदर अगदी बाजारात जसं मिळतं तसं या ठिकाणी आपलं हे कुशन तयार होणार आहे. बघू शकता तुम्ही याला सोप्यावर देखील ठेवू शकतात किंवा नसेल सोप्यावर ठेवायचं तर ॲज अ पिलो म्हणून देखील तुम्ही याचा वापर करू शकतात किंवा तुमच्या गा कार जर असेल तुमच्या घरी तर कारमध्ये ज्या चे शीट असतं त्यावरती देखील तुम्ही हे डेकोरेटसाठी ठेवू शकता. आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. यासाठी आपल्याला एकही रुपया खर्च आलेला नाही आहे किंवा शिलाई मशीनची देखील आपल्याला या ठिकाणी गरज पडलेली नाही आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळतं. बघू शकतात हा भाग तुम्ही असाच ठेवू शकतात किंवा नसेल ठेवायचा तर बघू शकतात मी या ठिकाणी याच याचा अदर कलरचा एक कपडा घेऊन त्यामध्ये कॉटन टाकलेला आहे आणि अशा प्रकारचा गोल राऊंड त्याचा करून घेतला आहे आणि त्याला आता आपल्याला सेंटरला लावायचा आहे. ज्या पद्धतीने मी या ठिकाणी पीसमध्ये हे कॉटन टाकलं त्याच पद्धतीने सेम पद्धतीने आपल्याला यामध्ये जो बनियान मी या ठिकाणी घेतला आहे त्या बनियानमध्ये आपल्याला जुने कपडे टाकायचे आहे. दोघंही पद्धती सेम आहे. माझं जे बनियान आहे ते थोडंसं खराब होतं म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी पिसाचा हा, हा कुशन तयार करून दाखवलेला आहे. सेम तुम्ही बनियानचं देखील हे बनवू शकतात, नक्की ट्राय करून बघा आणि बघू शकतात कुणाचाच विश्वास बसणार नाही की यामध्ये आपण एक जुना पीस यूज केलेला आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे देखील जर ब्लाऊज पीस असेल किंवा बनियान असेल तर त्याचा हा यूज नक्की करून बघा. तुम्हाला घरामध्ये खूप छान असं डेकोरेटिव्ह सामान आणण्याची देखील गरज पडणार नाही. एक नवीन ऑर्गनायझर या ठिकाणी तयार होईल. बघू शकतात खूप सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करून बघा आणि दिसायला देखील खूप छान दिसतं. I hope की ट्रिक आवडली असेल, लाईक करा, शेअर करा.